नमस्कार, माझं नाव अथर्व अमर घुगे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये. आज मी तुमच्यासमोर माझ्या प्रतिक्रिया मांडायला जाणार आहे. सगळ्यात पहिले या समर कॅम्पबद्दल मी तुम्हाला काही सांगू इच्छितो. आम्ही सकाळी जेव्हा इथे येतो तेव्हा योगा करतो. योगा हे शरीरासाठी खूप जास्त महत्त्वपूर्ण असते. ज्याला आजार असतात त्यांनी जर का योगा केला तर त्यांना खूप जास्त फायदे होऊ शकतात. हे आम्ही यातून शिकलो आणि अशा बऱ्याचशा गोष्टी. आता आपण जर का आपल्याला एखादा डायबिटीसचा त्रास असेल किंवा ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर आपण नेहमी गोळ्या घेतो, डॉक्टरकडे जातो, पण आपल्याला जर का त्याच्यासाठी काही योगा दिलेले येतं, आपण जर का ते रोजच्या रोज करत राहिलो तर आपला डायबिटीचा त्रास हा पूर्णपैकी नष्ट होऊन जाईल, ब्लड प्रेशरचा त्रास हा पूर्णपैकी नष्ट होऊन जाईल. अशा काही गोष्टी येतात ज्या आपण योगाने नीट करू शकतो. आपण जर का आता बघितलं तर बरेचसे जण योगा नाही करत. हां, आपण निश्चय घेतो की आपण करणारे योगा, पण ते करत नाहीत. होते बऱ्याच वेळेस, पण कमीत कमी रविवारी आपण करूच शकतो, कारण की तेव्हा आपण घरी असतो आणि फ्री पण असतो. लहानापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांनीच करावं. आता योगा जर का नसेल होत तर बसल्या बसल्या प्राणायाम करायला हवेत आपल्याला. आपण जो श्वास घेतो त्याची कॅपॅसिटी वाढेल, अशा सगळ्या गोष्टी होतात. आणि आपण केव्हा पण असं टाइमपासमध्ये असं बसतो, TV बघतो, मोबाईल बघतो, त्याच्या जागेवरती हे प्राणायाम केले तर आपल्याला बरेचसे फायदे होतील. त्याच्यानंतर आम्ही जेवून घेतो सगळ्यात सोबत. लहानपणी, बालपणी मी तर कधी कधी, पण आपल्या पालकांनी, म्हणजे माझ्या पण पालकांनी आणि माझ्या मित्रांच्या पालकांनी, या सगळ्यांनी मिळून डबा पार्टी नक्कीच केली असेल. आणि तो जी मजा होती की प्रत्येकाच्या डब्यामधून एक एक घास का होईना घेऊन खाणे, ती मजा आज आपण कुठेतरी विसरलोय आणि ती आज आपल्याला इथे करायची आहे. काही वेळाच्या नंतर सोबत बसून जेवूया, सोबत आनंद वाटूया. हे झालं जेवणाबद्दल. मग त्याच्यानंतर काही असे सेशन्स येतो जे तुमच्या शारीरिक आणि मानसिक जे तुमचा दृष्टिकोन आहे त्याला चांगले करू शकतात. मानसिक कसं, आता काही ब्रेन ॲक्टिव्हिटीज असतात. सपोज मी या हाताने ट्रायंगल बनवते आणि या हाताने सर्कल बनवते, तर ही एक ब्रेन ॲक्टिव्हिटी आहे. आपण आपला राईट हेमिस्फिअर आणि लेफ्ट हेमिस्फिअर दोन्ही चालवू शकतो आणि ही गोष्ट आपण योगा, ब्रेन ॲक्टिव्हिटीज याने डेव्हलप करू शकतो ही स्किल्स. हे आम्ही इथे शिकलो.
मग जे फिजिकल झालं, आता फिजिकलमध्ये आम्ही डान्स, लाठीकाठी, कराटे अशा सगळ्या गोष्टी शिकलो. कराटेमध्ये upper punch, lower punch, middle punch, upper block, lower block, middle block असे डिफेन्स ब्लॉक हे शिकलो, जे की खूप जास्त कॉमन येतं आणि आपल्याला जर का एखाद्या वेळेस फाईट झाली तर कामी येऊ शकतात. तसं फाईट करायचीच नाही आहे, फाईट करणं हे चुकीची हॅबिट आहे. मग लाठीकाठीमध्ये आम्हाला काही बेसिक लाठीकाठीच्या काही स्टेप्स शिकवल्या, ज्याने आम्ही लाठीकाठी फिरू शकतो. हे खूप जास्त चांगलं आहे, कारण की याने आपण एक तर आपल्या रिस्टची मुव्हिंग चांगली करू शकतो. आपले रिस्टमधले जे बोन येतं हे थोडे चांगले फ्री होऊन जातात, ज्याने की आपण त्यांना चांगलं रोटेट करू शकतो. आणि त्यांना आपला जर का रिस्ट चांगला रोटेट होत असेल तर त्यांना आपण आपली हँडरायटिंग पण इम्प्रूव्ह करू शकतो. त्याच्यानंतर मग डान्स. डान्स एक पॅशन आहे, एक आर्ट आहे काही मुलांसाठी. तसं ते आर्ट आहेच, पण काहींसाठी ते पॅशन आहे आणि सगळ्यांसाठीच असावं, कारण की डान्समध्ये आपण आपली बॉडी खूप जास्त मूव्ह करतो, एनर्जी दाखवतो आणि ती एनर्जी दाखवल्याच्या नंतर आपण हंगरी होतो आणि हंगरी झाल्याच्यानंतर आपण बरंच जेवण पण करतो. आणि हेच जर का सायकल चालू राहिलं तर आपण फिजिकली पण खूप जास्त स्ट्रॉंग होऊ. हे झालं. आता आम्ही काय शिकलो, पण जे शिकवणारे होते त्यांचे तर मी आभार मानतोच, पण या शिबिराचे आयोजक धनराज बाबा आणि मीराई यांचे पण मी मनापासून आभार मानतो. मीराई आणि धनराज बाबा या दोघांचा काल लग्नाचा वाढदिवस होता. जी डोळे बंद करून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. जी डोळे बंद करून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. जी डोळे उघडे करून प्रेम करते तिला मैत्री म्हणतात. जी डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, पण जी डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तिला आई म्हणतात. आणि इथेच संपलेलं नाहीये. जो डोळ्यात न दाखवता प्रेम करतो ना, तो बाबा असतो. डोळ्यात प्रेम नाही दाखवत, पण मनात खूप जास्त असते. अरे, आपण देवाला सुद्धा भिकारी म्हटलो आई या नुसत्या दोन शब्दासाठी. देवाकडे काही नाही ना, पण त्याच्याकडे ते दोन अक्षरावाली व्यक्ती नाही ना, आई. आणि जर का देवाला स्वतः जमिनीवरती येऊन प्रत्येक युगात जर का जन्म घ्यायला लागला असेल प्रत्येक राक्षसाला मारण्यासाठी त्या युगामध्ये, तर आपण कोण आहोत जे आईला दूर ढकलतोय? आज आपण आईला दूर ढकलतोय का? आपल्याला जर का आपली आई गावामध्ये राहणारी असेल तर आपल्याला लाज वाटते की यार काय हे, किती गावंढळ आई आहे ही, मी इतका मोठा झालो, मी इतका जास्त शिकलो, पण ही काय, ही नुसतं कोपऱ्यामध्ये बसत राहते, काही इंग्रजी तर बोलता येत नाही हिला. अरे पण ती जी तुम्हाला प्रेमाने हात लावत होती ना, तिच्या हाताकडे बघा, तिच्या हातात किती प्रेम होतं ते. तिचा मायचा हात जो तुमच्या पाठीवरतून आणि डोक्यावरतून फिरत होता, त्या प्रेमाला जागा. मग कळेल तुम्हाला आई होणं काय असते. उद्या जर का तुमच्या लेकरांनी असंच तुम्हाला ढकललं, जी वेदना होईल तीच तुम्ही तुमच्या आई वडीलना दिली होती, हे तुम्हाला त्यावेळेस कळेल. बाबा, बाबा, आता बाबा डोळ्यामध्ये प्रेम दाखवत नाही, पण त्यांचं खूप प्रेम असते हे आपण बघितले. काही जणांना बाबांनी इथं उभं करून